19 वर्षाखालील महिलांच्या सुपर लीग क्रिकेट स्पर्धेत सोलापूरच्या महिला संघानं अंतिम स्पर्धेत धडक मारत आपला एकूणच दबदबा दाखवून दिला.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन अंतर्गत 19 वर्षाखालील महिलांची सुपर लीग क्रिकेट स्पर्धा पुणे इथं चालू असून या अंतर्गत सोलापूर संघाचा उपांत्य सामना हा पुणे इथल्या दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी या संघाशी झाला. अटीतटीच्या या सामन्यात सोलापूरच्या महिला संघानं 5 गडी राखून विजय मिळवला. यात प्रतीक्षा नादरगी, पूनम माशाळे, आर्या उमाप, भक्ती पवार यांनी सर्वोत्तम कामगिरी करून सोलापूर संघाला अंतिम फेरीत पोहोचवलं. प्रथम फलंदाजी करताना वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या संघानं 210 धावा केल्या. सोलापूर संघाकडून पूनम माशाळे हिनं 4 बळी घेत आपली कमाल दाखवून दिली, तर प्रतीक्षा नंदर्गी 2, भक्ती पवार 2, साक्षी लामकानेनं 1 बळी घेत वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या फलंदाजीला वेळीच रोखलं. प्रत्युत्तरादाखल 210 धावांचं आव्हान सोलापूर संघानं सहजपणे पेलत 5 गडी राखून अंतिम फेरीत धडक मारली आणि आपला एकूणच दबदबा दाखवून दिला. सोलापूर संघाकडून आर्या उमापनं 47 धावा केल्या, तर गोलंदाजीबरोबरच फलंदाजीतही अष्टपैलू कामगिरी करत प्रतीक्षा नंदर्गीनं 47 धावा केल्या. दरम्यान स्नेहा शिंदे 23, कार्तिकी देशमुख 22 आणि भक्ती पवारनं 20 धावा करत या विजयात आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. या संघाला स्नेहल जाधव, किरण मणियार, मानसी जाधव, कदम मॅडम, सारिका कुरुलकर यांचं मार्गदर्शन लाभलं. महिला संघाच्या यशाबद्दल सोलापूर क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील तसंच संयुक्त सचिव धैर्यशील मोहिते पाटील आणि चंद्रकांत रेंबरसो यांनी अभिनंदन करून अंतिम सामन्यासाठी शुभेच्छा दिल्या.